नो, त्या खंडरवेल आता जरा क्लिअर करतोय.
कापेल, पण मी संध्याकाळपर्यंत ही कटिंग पूर्ण करणार आहे.
ये बाबा, अरे किरण, ए काय रे नकुल, तुझे नंतर मी कापले आणि आता तिसरा नावे आलाय भगवान भाई. तर नमस्कार मित्रांनो, हा नवीन ब्लॉग आहे आणि ही नवीन ब्लॉगची सुरुवात टाइमपास म्हणून केले. तर आता आपण सर्व कामातून इथे एक जमा झालोय एका ठिकाणी, ह्या भगवान भाईच्या रूमवर थंडा बिंडा प्यायला.
तर मी आता
तर हे हनुम पाटील भाईचं असं म्हणणं आहे.
हा माणूस हा दाढी करतोय.
हा, बोल.
हा माझा मित्र, कंजूस मित्र, 50 रुपये घालवाय त्याच्या जीवावर आलात. मी काल तो माहित आहे का दया, 250 रुपये घालवलं कटिंग आणि दाढीसाठी 250 रुपये घालवलं. हा बघ, 2 रुपयाची ब्लेड, 2 रुपयाची ब्लेड घेऊन आलाय आणि घरी दाढी करायला लागला.
मशीन कसा काय दाखव, दाखव ना.
आणि हा एक हा.
अरे हे पाय, इकडून कट माराय घेतले, मशीनच बंद पडलाय हे पाय.
ये वा वा.
एक मशीन
बाई, इथं केस
कोणत्या कंपनीची मशीन आहे हे?
इथं केसा कापा कापी चालले.
आणि एक हा याला पण 50 रुपये घालवाय जीवावर आलाय. हे भाई, आता हे पाय, वाट लावून ठेवली का नाही? हे बघ, हे बघ, हे पाय.
वाट काय मी
आता याला टक्कल करायला लागेल.
बाई.
बंद पडला त्या.
अरे.
डोक्याला मशीन लावली, डायरेक्ट बंद पडले.
एवढा पण कंजूसपणा नसावा माणसाला.
यांनी वाट लावली त्याची.
मशीनची चार्जिंग संपली.
काय काय? हा, तर ते काय मला त्यांनी सांगून ठेवलाय.
पण असेल ना बघ.
हा?
बघ त्याची खांडरले.
हा? त्यांनी सांगून ठेवलाय मला.
असेल ना, बघ ना.
आली आली, चार्जिंग झाली आण.
अरे तू बटन दाबत असतो चुत्या.
चार्जिंग करायचं आहे का?
अरे चुत्या रे.
तर भाई, इथं सर्व टाइमपास चाललाय. अजून सोनवणे आले नाही. त्यांचं 100 रुपये पाठवलेत आम्ही त्याला. जरा आम्ही 100 रुपये पाठवलेत का तर ते थंड आणायला.
हा नको लावू रे बाबा.
तर भाई, आता थंड आल्यावर बघू जरा. आता मी बॅग बी ठेवतो. कसं आहे ना.
बिसलरी कोणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे एक माणूस आहे बघा. थांब, बिसलरी बाटला कोणाला पाहिजे असेल तर.
नोस मोबाईल त्याच्याकडे दिलाय आणि त्यांनी व्हिडिओ बंद करून दिलाय माझ्याकडे मोबाईल. कशाला घ्यायचा यांनी मोबाईल?
नको नको, आपटू नको, आपटू नको, नको लागत.
अरे.
चंबल चंबल.
अरे किरण, ए काय रे नकुल, तुझ्यासारखा दोन बसतील त्याच्या अंगात.
चक्करबाई करत आहे.
कापलं केस.
त्याला मी आता उचलूनच आपते.
भाई, बेकार काम झालाय.
ए मित्रांनो, तुम्हाला मी रेग्युलर सांगत राहतो की आपल्या हनुभाईचा जो इंस्टाग्राम अकाउंट आहे पाटील हनुमंत 7, जरा भाईला फॉलो बिलो करा यार.
आकडा बघता का?
त्याच्या एक 1K complete करा, 1000 तरी कंप्लीट करा भाई.
दे ना चार्जर.
एवढ्या भारी व्हिडिओ टाकायला लागला आजकाल बघा ना. आज याने हा टाकला इथं मस्त. ऐका जरा. अरे जरा भाईला फॉलो बिलो करा. पाटील हनुमंत 7 असं त्याची आयडिया आहे. भाईचा ड्रीम आहे 1Kचा.
तोंड पाहू शकता ना किती वाईट झालाय माझा.
1K complete करून द्या. आणि हे भाई लोकांचा काय काय अजून आवरत नाही यांचा.
पूर्ण नाही ना मारायचं.
घेतलाय.
नाही मारायचं.
हो, पण ह्या चार्जिंग.
चल चार्जर आण ना.
चला मी रूम उघडतो. चला तुम्हाला चार्जर.
मला याच्याशी कुस्ती खेळायची नाही.
थांबा तो आता कुस्ती नाही, आपण चार्जर शोधतो ते मशीनचा ना, ते ते खंडरवून ठेवलाय त्याला. भाई आम्ही इथं आखा सोडून आलोय.
दाढी केली आणि आता सांगा जाऊन झोपतो तू.
काय तू माझ्या मशीन फिरू नको. तुला खंडरावला म्हणजे तू काय आम्हालाही खंडरावायला लागला असं करू नको तू.
ए फोन लाव ना विश्वनाथला.
विश्वनाथला फोन. हॅलो.
काय रे फालतूगिरी, लाव ना.
बाबूराव बोलतोय. हॅलो.
ए लाव ना, लाव ना.
ते भाईचा पण मला ना.
तुझा पाय तुझा माझा जोड तुझा.
भाई आपला थंडा कधी आहे? फोन येते पहिले ते थंडेवाले फोन करा. सोनवणे सोनवणे.
निलेश सोनवणे.
मी कॉल करत मी बोलणार नाही, तुम्ही बोला.
ए, विश्वनाथला कर ना.
भाई भाई त्याला फोन लावलाय.
थांबा पण.
हा सोनवणे साहेब कुठे आहे?
आहे रूमवर.
येशील का आजच्या दिवसात?
मग आजच्या दिवसात तुम्ही येणार का?
मला पैसेच नाही आलेत कोणाचे.
ए बाप रे.
स्क्रीनशॉट जर आता स्क्रीनशॉट जर पाठवला ना अर्धा तास अगोदरचा तर रडसाल.
100 पाठवतो, अजून आलेच नाही. 10 मिनिटं अगोदर पाठवतो, 10.
पाहिला पण आलत ना मग नाही कसं काय बोललं?
मग किरणचं.
अरे मी कामावर चाललोय रे.
तुझ्या यायचं 75 100 झाले, त्यांना घेऊन ये नाटक्या.
अरे बाबा, वेफर इथं 20 वाले आहेत.
माना ना एक वेफर आणा तुमचं 25 रुपयातून.
एकच वेफर बस.
पास झाला ना, किती खायचं ते वेफर?
एक वेफर आण आणि एक थंड आण.
हा.
भगवान भाई चिप्स आहेत का?
हा खदान आहे, गोडाऊन आहे. उतर.
बाई, जॉकेट आहे का माझ्याकडे? चिप्स भेटतील का?
नाही ना भाई, चिप्स नाही ना, संपलेत ना.
काय चॅट मारतो दे ना पोराला कधीतरी.
अरे नाही ना बा, आपण का देत नाही.
ए कैची आणू.
कपाट खोलू का? कपाट.
ए नकुल.
ए किरण भाई नाही उचलत. हा कैची आण.
कापशी ना.
आलो.
कंगवा आहे ना.
कंगवा पण आण, बारीक कंगवा.
लवकर या.
अरे कंगवा आहे ना, हा काय इकडे. बारीक केस कापायचा कंगवा लागेल.
हा माणूस.
पैसे पाठवून बोल, 10 मिनिटं झाले तरी सांगतोय पैसे नाही बुवा आले.
म्हणजे याला काय सांगावा?
आणि जेव्हा मी अर्ध्या तासाचा ह्या केला तो बोलते 10 मिनिटं अगोदर पैसे आलेत. काय बोलशील तू त्याच्याबद्दल?
ज्या माणसाला अर्ध्या तासापूर्वी पैसे पाठवले त्याला माणूस सांगावा का काय सांगावा, आता तुम्हीच ठरवा. आणि तो आता सांगत नाही.
अरे ती विनाशकालीन विपरीत बुद्धी आहे.
माझ्याकडे शब्दच नाही बाबा, शब्दच नाही.
तुझं काय म्हणणं आहे?
ती विनाशकालीन विपरीत बुद्धी आहे.
तो तुला 25 पाठवायला येतोय.
मादर 25 रुपये साठी एवढा रे भीक मागे साला.
आता मंडळी
आई शपथ, सोनवणे लवकर या, शिव्या नका खाऊ.
कंगवा रे
नो, त्या खंडरवेला आता जरा क्लिअर करतोय सोनार साहेब आपले.
आणायला 25 रुपये तुला मी नाही इथे देतो.
तोंडावर उडत रे.
इथे बसू पद्धतशीर.
बस.
पद्धतशीर बसून कापना असा.
जास्त वर नाही चढवायचं.
कामावून घरी आलोय आणि यांची केसा कापायची कामं चालल्या, पण थंडा प्यायली.
केस कापाय
हे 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 माणसाने बोलवलं आपल्याला, काय बोलायचं?
नाही झाले. कंगवा पण आहे पकडताय ना कैची पकडताय. कान कापून ठेवेल याचा भरोसाच नाही रे. अरे कान कापून ठेवेला.
कधीतरी कैची नाही हातात कापायला निघालाय.
तो एक एक केस कापतोय.
अरे मी कापितो नाही रे, एक एक केस कापेल, पण मी संध्याकाळपर्यंत ही कटिंग पूर्ण करणार आहे.
ये बाबा,
कटिंग काय पेंटिंग.
मी पहिले नकुल सरांनी केस कापल्या, नंतर मी कापले आणि आता तिसरा नावे आलाय भगवान भाई, तो आता त्याचे केस कापतोय.
हो.
मी माझा व्हिडिओ मुद्दाम नाही काढला, पण अजून थंडा काही येत नाही.
अरे दोघंही चुते झालं.
येतील ते केस कापून ते थंडीची वाट पाहू पाहिलं. चला, हे एकदम टकाटक सगळे वडापाव बिडापाव आणले, थंडा बिंडा मागाशीच पिऊन झालाय. इकडे गेम चालू आहे पण ते दाखवत नाही गेम कोणता आहे, म्हणून त्या मग अशी पाहिलाय तुम्ही.
हे पॅक का
वास दिला.
कोण
तर मित्र हो, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणावर आले ते चुरे.
मिलते हैं अगले ब्लॉग में, तब तक बाय बाय.